संघर्ष हा करा का करावा लागतो? तर शांती यावी म्हणून. जी जगातली युद्ध होतात ती जगात शांतता नांदावी म्हणून युद्ध केली जातात असं त्यांचं मत. आणि ती शांततासुद्धा पुन्हा संघर्षमय होते. तर संघर्ष हा मुळात आधी अंती सगळीकडे सारखा आहे, पण त्याच्यातसुद्धा एक शांती आहे असं वाटतं, असं भासतं. वास्तव अवास्तव, वास्तव अवास्तव, सापेक्षोत्सव दोन्हीकडे. काहीही धरा काहीही सोडा, काहीही धरा काहीही सोडा, दत्त म्हणून या उभा संघर्ष हा दोन्हीकडे. दत्त म्हणून या उभा संघर्ष हा दोहीकडे. जिकरीला आला फकीरी पत्करला, जिकेरीला आला फकीरी पत्करला, संघर्षना संपला दोहीकडे, संघर्षना संपला दोहीकडे. सापेक्षात संघर्ष साक्षेपात संघर्ष, सापेक्षात संघर्ष साक्षेपात संघर्ष, निरपवादाची साक्ष दोहीकडे, निरपवाद निरपवादाची साक्ष दोहीकडे. अपवाद हा चमत्कार, अपवाद हा चमत्कार, निरपवाद हा फुत्कार. अपवाद हा चमत्कार, निरपवाद हा फुत्कार, सर्पाचा आकार दोहीकडे, सर्पाचा आकार दोहीकडे. प्रकृतीची कृती मानवी आकृती, प्रकृतीची कृती मानवी आकृती, प्रवृत्ती निवृत्ती संघर्षात, प्रवृत्ती निवृत्ती संघर्षात. आदी अंत ज्याचा संघर्षात घडे, आदी अंत ज्याचा संघर्षात घडे, छाया तिथे पडे शांतीची ती, छाया तिथे पडे शांतीची ती.